नमस्कार, मी सौ प्राजक्ता अंकुर मेहरे, सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्राची मी सदस्य आहे. सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष माननीय आदरणीय कुळधरण सर आणि माझ्या सावित्रीच्या लेकींना जय ज्योती जय सावित्री. उन्हाळी विशेष महाराष्ट्र दर्शनमध्ये सावित्रीच्या लेकी उखाणे सादर करतात आणि मी सुद्धा आज तुमच्यासमोर माझा उखाणा सादर करणार आहे. लेक कुणाची चिमोटेंची, लेक कुणाची चिमोटेंची आणि मला घडवणाऱ्या सावित्री ज्योतिबांची, आणि मला घडवणाऱ्या सावित्री ज्योतिबांची. भाची कुणाची तर वानखडेंची, भाची कुणाची तर वानखडेंची आणि सून कुणाची तर मेहरेंची, सून कुणाची तर मेहरेंची. साजूक तुपात केल्या करंजा, साजूक तुपात केल्या करंजा त्याचं केलं रुखवंत, साजूक तुपात केल्या करंजा त्याचं केलं रुखवंत, रुखवंत नेलं सासूबाईंच्या घरी, रुखवंत नेलं सासूबाईंच्या घरी. सासूबाई म्हणे नाव सांग पोरी, सासूबाई म्हणे नाव सांग पोरी, सासूबाई सासूबाई नाव घेते आता, सासूबाई सासूबाई नाव घेते आता. आणि मुलींना घडवण्यात ज्योतिबा सावित्रींचा सिंहाचा वाटा, मुलींना घडवण्यात ज्योतिबा सावित्रींचा सिंहाचा वाटा. आधी होती मी आई वडिलांची तान्ही, आधी होती मी आई वडिलांची झाली तान्ही आणि आता झाली अंकुर रावांची राणी, अंकुर रावांची राणी. धन्यवाद.